पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती swami करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन swami स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री swami समर्थ महाराज की जय.
श्री swami समर्थ ताई.
श्री swami समर्थ.
हा ताई बोला.
मी सांगली जिल्ह्यातून बोलते, नाव नाही सांगत.
हो चालेल ताई बोला.
खरं का नाही, अगदी म्हणजे पुढं काही जर संकट येणार असेल ना माझ्यावर किंवा एखादी गोष्ट काही घडणार असली तर मला swami अगोदरच सूचना देतात, पण असं होणार म्हणून.
बर. बर. हा.
मग मागच्या चार महिन्यात काय झालं की फक्त असं आलं की विसावा अध्याय वाच,
अ, विसावा swami चरित्र का गुरुचरित्र?
गुरुचरित्र गुरुचरित्राचा विसावा अध्याय वाच.
बर.
पण मी एवढं म्हणजे असं लक्ष दिलं नाही हो, म्हटलं असंच आलं असं.
हा.
पण नंतर कसं झालं, तो अध्याय युट्यूबला मी ज्या वेळेला म्हणजे हे करू नाही त्यावेळेला प्रत्येक वेळेला तो विसावा अध्याय समोर पुढे यायला लागला.
हा. बर.
आणि मग त्याच्यात कसं मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि त्यांच्या ह्याच्यासाठी म्हणजे असं तो विसावा अध्याय आहे.
हं. मुलांच्यासाठी. हा.
मग मी वाचायला सुरुवात, म्हणजे असं काय मनापासून नाही पण ऐकायला सुरुवात केली.
हा. बर.
आणि नंतर बरोबर एक महिन्यानं काय झालं, माझा मुलगा, मधला मुलगा आहे ना, त्याचं ते मुतखड्याचं ऑपरेशन झालेलं आणि ती पाईप त्याच्या म्हणजे पोटातच अशी होती.
हं.
आणि नंतर काय झालं, लॉकडाऊनच्या काळात त्यानं ती लक्षच दिलं नाही आणि त्याचं प्रेशर पडून त्याचा बीपी वाढला.
बर. बर.
मग तो सांगलीहून कोल्हापूरला निघालेला आणि एकदम चक्कर आल्यासारखं झालं म्हणून थांबला.
हा. बर.
दवाखान्यात गेलं तर त्याचा बीपी एकशे ऐंशी झालेला.
बर.
मग डॉक्टरनी लगेच ॲडमिट करून घेतलं, दोन दिवस ॲडमिट करून घेतलं आणि म्हटले त्या पाईपचं ही ह्याच्यावर पडते
हा. बर.
आणि त्यामुळे ते बीपी वाढला.
हा.
मग ती दोन दिवसानंतर त्यांनी म्हटले पाईप लगेच काढायला पाहिजे.
बर.
मग त्यांनी कोल्हापुरात चौकशी केली, कोल्हापुरामध्ये सांगितलं एक लाख रुपये खर्च येणार, कारण दोन वर्ष पाईप होती पोटात आणि त्याचं इन्फेक्शन झालंय का, त्याच्यावर त्याचा किडनीवर काय परिणाम झालाय का ही बघितलं पाहिजे.
हं. हं. बर. हं.
मग मी स्वामींना म्हटलं आता काय करायचं ते तुमचं तुम्ही बघा म्हटलं, खरं ही एवढं व्यवस्थित होते.
बर. हा.
मग तिथनं परत सांगलीत म्हणजे त्याचा एक मेहुणा तिथं आहे सांगलीत, मग त्यांनी चौकशी केल्यावर बावीस हजारात ती डॉक्टर म्हटले काढतो, पण म्हटले कसं काय इन्फेक्शन ही झालं असलं किंवा पाईप जर तुकडं तुकडं करून निघाली तर ऑपरेशनला जास्त वेळ लागणार म्हणून, आणि चार दिवस ॲडमिट व्हायला लागला.
बर. हा.
पण माझा म्हणजे पूर्ण विश्वास होता
हं.
स्वामींच्या. मग खरं का नाही, लगेच एका पाच मिनिटात ऑपरेशन झालं आणि ती पाईप पण लगेच निघाली.
बापरे! बरं.
इन्फेक्शन कसलं सुद्धा नाही.
हां.
आणि डॉक्टरनी लगेच संध्याकाळी डिस्चार्ज दिला.
बापरे! तुम्ही काय सेवा केली?
आणि
तुम्ही सेवा काय केली?
सेवा माझी म्हणजे नेहमीची चालत. मग तो विसावा अध्याय माझा मी रेग्युलर वाचत होतो ना, म्हणजे असं हे करून नंतर माझ्या लक्षात आलं की मला तो अध्याय वाच असं का अगोदर म्हणजे हे केलेलं, तर ही माझ्या मुलावरचं संकट टळलं आणि बावीस हजारातच का नाही ऑपरेशन झालं.
बरं. हां. ओके, ओके. हां. बघा.
हा
अ, मुलगा किती वर्षाचा आहे?
काय
मोठा आहे का मुलगा का बारका आहे?
मुलगाला दोन मुलं आहेत
बरं.
आणि ती ती दोन मुलं ती दोघं नवरा बायको निघाली होती गाडीवरनं.
बरं, बरं.
अगोदर त्याला ही झाल्यामुळे का नाही तो थांबला, नाहीतर मध्ये कुठं जर चक्कर गाडीवर आली असती
हां. हो ना, किती मोठा
तर दोन मुलं होती, बायको बरोबर होती.
हं.
मग ह्या नुसता विचार जरी केला ना
हो ना.
तरी पण हे होते. पण माझ्या स्वामी आईनं मला त्याच्यातनं सगळ्यातनं तारून नेलं.
किती छान ताई.
आज मला अनुभव शेअर करायचा, आणखी एक करायचा आहे पण नंतर करते.
हो, हो ताई, चालेल, चालेल. श्री स्वामी समर्थ.
काय श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.